नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे म्हैस अडवणे. सकाळी म्हैस अडवली होती, आपण गेलो, वगारच होणार होतं म्हणून सांगितलं होतं, वगारच झाली, परंतु जास्त वेळ झाल्याने पोटातच गुदमरून तिचा मृत्यू झाला. परंतु आपण नॉर्मल पद्धतीने डिलिव्हरी केली, मोकळी केली. असं होऊ नये म्हणून लवकर शेतकऱ्याने मुत्रण फुटल्यानंतर आपल्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे, कारण इतके दिवस गर्भात जीव सांभाळून काही उपयोग होत नाही. यानंतर म्हशीला आपण I V calcium, phosphorus, मल्टीव्हिटॅमिनचे injection दिले, जार पडायचं औषध पाजलं. आता ती मोकळी झाली आहे, व्यवस्थित आहे. आपण लक्ष देणे काय गरजेचे आहे, मुत्रण कधी फुटते कधी नाही याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे, कारण मुत्रण फुटल्यानंतर दहा मिनिटात मसाळ येते काय गायब येते, ते लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या अशा केसेस आपल्या जनावरासोबत होऊ नये म्हणून आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या काल्विंग पिरियड आहे, आपण चांगली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण नऊ महिने म्हशीमध्ये दहा महिने दहा दिवस सांभाळलेले दिवस वायाला जातात. धन्यवाद मित्रांनो.